आहे. चला तर मग आज आपण महाराष्ट्रातील घडामोडींचा या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. यामध्ये कला, क्रीडा, साहित्य आणि चित्रपट या संदर्भातल्या ज्या घडामोडी आहेत त्या आपण आजच्या लेक्चरमध्ये या ठिकाणी अभ्यासणार आहोत. चला तर मग बघूयात आपण या ठिकाणी. बघा, आपण एक प्रश्न आणि त्या प्रश्नांचं विश्लेषण या माध्यमातून आपण पुढे पुढे जाणार आहोत. काल पण आपण आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या घडामोडी हा टॉपिक त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्यामध्ये आपण जे नोबेल पुरस्कार आहेत या संदर्भामध्ये चर्चा केली होती. आजच्या लेक्चर्समध्ये आपण महाराष्ट्राच्या घडामोडी यामध्ये आपण हा प्रश्न बघतोय. एक प्रश्न असणार आहे, त्याचं चार ऑप्शन आणि त्याचं विश्लेषण. प्रत्येकाला त्या ठिकाणी 20 ते 30 सेकंदाचा कालावधी दिला जाणार आहे. जर तुम्हाला संबंधित प्रश्नाचं उत्तर माहित असेल तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. चला तर मग बघूयात आपण प्रश्न क्रमांक 1. वर्ष 2024च्या महाराष्ट्र भूषण पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं, अशा स्वरूपाचा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे आणि त्याचे चार ऑप्शन आहेत. ऑप्शन 1 या ठिकाणी विचारलाय तुम्हाला मारुती चितमपल्ली, ऑप्शन 2 प्रशांत दामले, ऑप्शन 3 अशोक सराफ आणि ऑप्शन 4 राम सुतार. आता याचं जर अचूक उत्तर तुम्हाला माहित असेल तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी टाकायचंय. तर बघूयात आपण, याचं अचूक उत्तर आहे वर्ष 2024चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार आणि कोणाला सन्मानित करण्यात आलं, तर याचं अचूक उत्तर आहे राम सुतार. ठीक आहे, आता यांच्या संदर्भातली माहिती आपल्याला या ठिकाणी अभ्यासायची आहे. बघा, आपण राम सुतार यांच्या संदर्भामध्ये अगोदर माहिती अभ्यासू. राम सुतार यांनाच का महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला, त्यांची अपडेट या ठिकाणी आहे. बघा, हे आहेत राम सुतार, सगळ्यांना दिसतंय, हा राम सुतार यांचा फोटो आहे. हे आता 2024 चे महाराष्ट्र भूषण पुरस्काराचे विजेते आहेत. बघा राम सुतार. आता यांचा जो जन्म आहे तो 19 फेब्रुवारी 1925 मध्ये झाला, गोंडूर धुळे जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये येतं हे. त्यांचा पेशा जो आहे तो शिल्पकार म्हणून आहे. ठीक आहे, आणि त्यांचं जे प्रसिद्ध कार्य आहे, अजून त्यांनी याच्या व्यतिरिक्त काय केलेलं आहे, तर यामध्ये बघा त्यांचं जे प्रसिद्ध कार्य आहे त्यामध्ये त्यांनी Statue of Unity हा पुतळा त्यांनी उभारलेला आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांचा जगातील सर्वात उंच पुतळा राम सुतार यांनी त्या ठिकाणी बनवलेला आहे. त्यानंतर संसदेतील जी मूर्ती आहे त्यामध्ये महात्मा गांधी, शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासह संसदेतील 16 मूर्ती या ठिकाणी प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांनी केलेले आहेत, जे या ठिकाणी महाराष्ट्र भूषण पुरस्काराचे विजेते आहेत. यानंतर बघा, अजून आपल्याला जर सांगायचं झालं इतर मूर्ती त्यांनी त्या ठिकाणी बनवलेल्या आहेत. यामध्ये अमृतसर मधील महाराजा रणजित सिंह, बिहारमधील अनुग्रह नारायण सिन्हा आणि कर्पुरी ठाकूर यांच्या मूर्ती सुद्धा त्या ठिकाणी राम सुतार यांनी बनवलेल्या आहेत. त्यानंतर त्यांनी काही व्यक्तिशिल्पे सुद्धा त्या ठिकाणी तयार केली. त्यामध्ये मृण्मूर्ती आणि संकल्पनेवरती आधारित शिल्प अशा विविध प्रकारच्या कलाकृती साकारल्या आहेत. त्यांची शिल्पकला वास्तववादात रुजलेली आहे आणि कांस्य रंगामध्ये जीवन फुंकलेले आहे असे म्हटले जाते. ठीक आहे, अशा प्रकारे आपण या ठिकाणी प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांची या ठिकाणी माहिती अभ्यासतो आहोत. यामध्ये त्यांना 2024च्या महाराष्ट्र भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. अजून आपण अपडेट बघूयात. या ठिकाणी बघा, आता बघा, हा जो महाराष्ट्र भूषण पुरस्कार आहे, या महाराष्ट्र भूषण पुरस्कारासंदर्भामध्ये आपल्याला अजून काही माहिती त्या ठिकाणी अभ्यासायची आहे. आपण प्रश्नांचं विश्लेषण करतोय. यामध्ये या पुरस्काराविषयी जी माहिती आहे ती आपल्याला या ठिकाणी अभ्यासायची आहे. बघा, आता महाराष्ट्र भूषण पुरस्कारासंदर्भामध्ये आपण माहिती अभ्यासतोय. यामध्ये महाराष्ट्र भूषण महाराष्ट्र शासनाचा हा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. सगळ्यात महत्त्वाचे अपडेट लक्षात ठेवा. प्रश्न विचारला जातो की या पुरस्कारासंदर्भामध्ये माहिती विचारली जाते तुम्हाला. ठीक आहे, तर हा महाराष्ट्र सरकारचा सर्वोच्च पुरस्कार नागरी पुरस्कार आहे. ठीक आहे, या पुरस्काराची जी स्थापना आहे ती 1995 मध्ये झालेली आहे. या पुरस्काराचं स्वरूप आहे 25 लाख रुपये रोख व सन्मान चिन्ह. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला पहिला पुरस्कार विचारला जातो की पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला देण्यात आला, तर त्याचं आपल्याला अचूक उत्तर या ठिकाणी सांगता येईल की पहिला महाराष्ट्र भूषण पुरस्कार हा 1996 मध्ये पु ल देशपांडे यांना प्रदान करण्यात आलेला आहे. हा प्रश्न बऱ्याच वेळा रिपीट झालेला आहे. तर अजून या अनुषंगाने जे पुरस्कार आहेत, आपल्याला मागचे पण पुरस्कार विचारले जातात, पहिले आणि नंतरचे 3 वर्षाचे पुरस्कार आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी बघा, पहिला पुरस्कार हा जो आहे हा 1996 मध्ये पु ल देशपांडे यांना साहित्यासाठी देण्यात आलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर 1997 मध्ये दुसरा पुरस्कार लता मंगेशकर यांना संगीतासाठी देण्यात आलेला आहे. त्यानंतरचा डायरेक्ट 17 नंबरचा पुरस्कार आहे बघा. पहिला पु ल देशपांडे यांना मिळाला साहित्यासाठी 1996चा, 97चा दुसरा लता मंगेशकर यांना मिळाला आणि त्यानंतर डायरेक्ट 2021चा 17व्या क्रमांकाचा पुरस्कार आशा भोसले ज्या संगीताशी संबंधित आहेत त्यांना तो त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. 2022चा 18व्या क्रमांकाचा पुरस्कार आप्पासाहेब धर्माधिकारी यांना सामाजिक सेवेसाठी त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यानंतर 2023चा 19व्या क्रमांकाचा पुरस्कार प्रसिद्ध सिने अभिनेते अशोक सराफ यांना कलासाठी देण्यात आलेला आहे. आणि 2024चा 20व्या क्रमांकाचा पुरस्कार हा त्या ठिकाणी राम सुतार प्रसिद्ध शिल्पकला जे शिल्पकलेशी संबंधित आहेत असं यांना देण्यात आलेला आहे. आपण या प्रश्नाचं विश्लेषण त्या ठिकाणी केलं होतं की पुरस्कार कोणाला मिळाला 2024चा असा आपला प्रश्न होता आणि त्या अनुषंगाने आपण या प्रश्नांचं विश्लेषण केलेलं आहे. जर कुठलाही प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी विचारला तर त्याचं अचूक उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. प्रश्न विचारला जाईल तुम्हाला प्रसिद्ध शिल्पकार राम सुतार यांना 2024चा कितव्या क्रमांकाचा पुरस्कार मिळाला, तर तुम्हाला तो 20व्या क्रमांकाचा सांगितला पाहिजे. किंवा कोणत्या कशासाठी देण्यात आला, कोणत्या क्षेत्रासाठी देण्यात आला, तर शिल्पकला हे क्षेत्र त्यांचं आहे. तर या प्रकारची माहिती आपण महाराष्ट्र भूषण पुरस्कार या संदर्भामध्ये अभ्यासलेली आहे. ही पण अपडेट आपण घेतलेली आहे. राम सुतार यांची माहिती आपण अभ्यासलेली आहे. आता महाराष्ट्र भूषण पुरस्कार झालेला आहे. आपला दुसरा टॉपिक आहे आजच्या लेक्चरमधला, तो म्हणजे बघूयात आपण या ठिकाणी काय सांगितलंय. दुसरा प्रश्न आहे आपला आजच्या लेक्चरमध्ये, महाराष्ट्र शासनाचा लता मंगेशकर पुरस्कार 2025 मध्ये कोणास सन्मानित करण्यात आलं, म्हणजे या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. यामध्ये बघा, पंडित भीमसेन जोशी हा पहिला ऑप्शन आहे, दुसरा ऑप्शन आहे अनुराधा पौडवाल, तिसरा आहे सुरेश वाडकर आणि चौथा आहे आशा भोसले. याचं सुद्धा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. 20 सेकंदाचा कालावधी आहे, अचूक उत्तर तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. बघूयात आपण आता याचं अचूक उत्तर काय आहे ते. बघा, आता सगळ्यांना माहितीच आहे, चला बघूयात आपण 1-2 मिनिटं. तर याचं अचूक उत्तर काय, कोण सांगेल मला? काय उत्तर याचं? महाराष्ट्र शासनाचा लता मंगेशकर पुरस्कार 2025 मध्ये कोणाला सन्मानित करण्यात आलं, तर काय उत्तर सांगता येईल याचं आता? 2025चं. तर 1 नंबरचा ऑप्शन आहे पंडित भीमराव पांचाळे. महाराष्ट्र शासनाचा लता मंगेशकर पुरस्कार 2025 मध्ये कोणास सन्मानित करण्यात आलं, तर त्याचं अचूक उत्तर आपल्याला सांगता येईल पंडित भीमराव पांचाळे. नेक्स्ट बघूयात आपण त्या संदर्भात अजून काय सांगितलंय आपल्याला. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी लता मंगेशकर पुरस्कारासंदर्भामध्ये माहिती अभ्यासतोय आपण. महाराष्ट्र शासनाच्या बघा सांस्कृतिक कार्य विभागामार्फत दरवर्षी गायन व वादन या क्षेत्रात अतुलनीय कामगिरी करणाऱ्या ज्येष्ठ कलाकारास गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्काराने सन्मानित केलं जातं. ही सुद्धा महत्वाची अपडेट आपल्याला माहित पाहिजे. मग आपल्याला या पुरस्काराची सुरुवात विचारली जाते, हा पुरस्कार कधी सुरू झाला? ठीक आहे, तर या पुरस्काराची सुरुवात 1992 मध्ये झाली. कधी झाली? 1992 मध्ये लता मंगेशकर पुरस्काराची सुरुवात झालेली आहे. आणि 1992चा जो पहिला पुरस्कार आहे तो पहिला पुरस्कार या ठिकाणी दिलेला आहे माणिक वर्मा यांना. कोणत्या क्षेत्रासाठी? संगीत या क्षेत्रासाठी दिलेला आहे. माणिक वर्मा यांना 1992च्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे लता मंगेशकर पुरस्कार. ठीक आहे, पहिला पुरस्कार आहे हा, याच्यावरती प्रश्न तुम्हाला विचारला जाणार आहे. त्यानंतर अलीकडच्या काळातले आपल्याला पुरस्कार माहित पाहिजे. त्यानंतर 2023चा जो पुरस्कार आहे 32व्या क्रमांकाचा तो सुरेश वाडकर यांना देण्यात आलेला आहे. हा सुद्धा संगीतासाठीच देण्यात आला आहे. ठीक आहे, कारण हे पुरस्कार संबंधित या क्षेत्राशी संबंधित आहेत. 33व्या क्रमांकाचा पुरस्कार 2024 मध्ये अनुराधा पौडवाल यांना संगीतासाठी देण्यात आलेला आहे. त्यानंतर 34व्या क्रमांकाचा पुरस्कार जो आता नुकताच 2025 मध्ये पंडित भीमराव पांचाळे यांना देण्यात आलेला आहे, तो पुरस्कार आपण या ठिकाणी बघतोय. पंडित भीमराव पांचाळे हे ज्येष्ठ गझल गायक आहेत आणि त्यांना 34व्या क्रमांकाच्या 2025च्या लता मंगेशकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. या संदर्भात कुठलाही प्रश्न तुम्हाला आला तर त्याचं अचूक उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. बघूयात आपण नेक्स्ट पॉईंट पुढे. तर तिसरा प्रश्न आहे आपला आजच्या लेक्चरमधला. या ठिकाणी मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलेलं आहे, प्रश्न एक असणार आहे, परंतु त्याचं आपण विश्लेषण मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी करणार आहोत. तर नेक्स्ट प्रश्न आपल्याला या ठिकाणी अभ्यासायचा आहे. प्रश्न क्रमांक 3 आहे इथे. राजर्षी शाहू छत्रपती मेमोरियल ट्रस्ट यांच्या वतीने देण्यात येणारा पुरस्कार 2024चा पुरस्कार आहे हा कोणाला प्रदान करण्यात आला अशा स्वरूपाचा प्रश्न आहे. तुम्हाला त्या ठिकाणी साधारणपणे 20 सेकंदाचा कालावधी आहे. जर तुम्हाला माहित असेल तर याचं अचूक उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करायचं आहे. बघा, यामध्ये ऑप्शन 1 सांगितलंय तुम्हाला डॉक्टर जब्बार पटेल, 2 डॉक्टर तात्याराव लहाने, 3 जनार्दन वाघमारे, 4 डॉक्टर राणी बंग, राणी ओ अभय बंग. ठीक आहे, याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन 1. ठीक आहे, ऑप्शन 1 डॉक्टर जब्बार पटेल. बघूयात आपण या संदर्भामध्ये अपडेट बघूयात पुढची काय सांगितलंय. बघा, राजर्षी शाहू पुरस्कार या संदर्भातली माहिती आपण या ठिकाणी अभ्यासतोय. बघा, समाज प्रबोधन, साहित्य, कला, संस्कृती, विज्ञान, संगीत, क्रीडा इत्यादीसाठी दीर्घकाळ उल्लेखनीय योगदान देणाऱ्या व्यक्ती अथवा संस्थांना हा पुरस्कार काय करतो, केला जातो, देण्यात येतो. लक्षात ठेवा. ठीक आहे, समाज प्रबोधन, साहित्य, कला, संस्कृती, विज्ञान, संगीत, क्रीडा इत्यादीसाठी काय सांगितलंय, दीर्घकाळ म्हणजे जास्तीत जास्त वेळ नाही का, उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या किंवा योगदान देणाऱ्या व्यक्ती अथवा संस्थांना या पुरस्काराने, या म्हणजे कोणत्या, राजर्षी शाहू महाराज या पुरस्काराने काय केलं जातं, सन्मानित केलं जातं. ही एक अपडेट आपल्याला माहित असली पाहिजे. ही पुरस्कार देणारी संस्था कोणती आहे यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, तर या ठिकाणी राजर्षी शाहू छत्रपती मेमोरियल ट्रस्ट कोल्हापूर द्वारा या पुरस्काराचं वितरण केलं जातं, हे पुरस्कार दिले जातात. या पुरस्काराचं स्वरूप किती आहे, तर स्वरूप आहे या पुरस्काराचं किती, 1 लाख रुपये, स्मृतिचिन्ह आणि मानपत्र. ठीक आहे, या प्रकारे या पुरस्कार त्या ठिकाणी दिले जातात. यामध्ये 2020चा पुरस्कार म्हणजे आपण मागे 3-4 वर्षाचे अपडेट त्या ठिकाणी घेतोय. तर 2020 मध्ये, ठीक आहे, डॉक्टर तात्याराव लहाने सगळ्यांना माहिती आहेत, वैद्यकीय क्षेत्राशी हे संबंधित आहेत. डॉक्टर तात्याराव लहानेंना त्या ठिकाणी 2000 कितीचा 20चा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेला आहे. त्यानंतर 2022चा पुरस्कार डॉक्टर जनार्दन वाघमारे यांना साहित्यिक या क्षेत्रासाठी देण्यात आलेला आहे. 2023चा पुरस्कार राणी बंग व डॉक्टर अभय बंग यांना सामाजिक सेवेसाठी देण्यात आलेला आहे. 2024चा पुरस्कार डॉक्टर जब्बार पटेल यांना चित्रपट आणि नाट्य दिग्दर्शन या संदर्भामध्ये त्यांना देण्यात आलेला आहे. तर ही माहिती आपली या अनुषंगाने आपल्याला अभ्यासणं गरजेचं आहे. यावरती कुठलाही प्रश्न तुम्हाला विचारला तर त्या ठिकाणी याचं अचूक उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. क्षेत्र विचारते ते कशासाठी देण्यात आला, कधी देण्यात आला, कितव्या क्रमांकाचा पुरस्कार होता, काही प्रश्न जरी आला तर तुम्हाला त्याचं अचूक उत्तर देता आलं पाहिजे. ठीक आहे, तर 3 प्रश्न आपले कंप्लीट झालेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. आता आपण चौथ्या क्रमांकाचा प्रश्न या ठिकाणी अभ्यासतोय. बघूयात आपण प्रश्न क्रमांक 4 आहे आपला या ठिकाणी. तर यामध्ये विचारलाय तुम्हाला प्रश्न राज्य शासनाचा, कोणाचा? राज्य शासनाचा, कारण घडामोडी आपण महाराष्ट्राच्या बघतोय. ठीक आहे, महाराष्ट्र लेवलच्या सगळ्या घडामोडी आहेत. तर या ठिकाणी काय सांगितलंय तुम्हाला, राज्य शासनाचा संत ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार 2024 मध्ये कोणास प्रदान करण्यात आलेला आहे. ठीक आहे, राज्य शासनाचा संत ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार 2024 कोणास प्रदान करण्यात आला, अशा स्वरूपाचा प्रश्न आहे. ऑप्शन दिले तुम्हाला बाबा महाराज सातारकर, नारायण महाराज जाधव, संजय महाराज पाचपोर आणि बी व सी योग्य अशा स्वरूपाचे ऑप्शन तुम्हाला त्या ठिकाणी आहेत. 20 सेकंदाचा कालावधी तुम्हाला देण्यात आलेला आहे. जर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर माहित असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी टाकू शकता. चला तर बघूयात आपण मग. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे ऑप्शन सी. ठीक आहे, या ठिकाणी संजय महाराज पाचपोर यांना 2024च्या कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे? संत ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार. ठीक आहे, या संदर्भामध्ये तुम्हाला माहित असलं पाहिजे. बघूयात आपण अवांतर माहिती या संदर्भामध्ये. आता ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार कोणाला दिला जातो, बरोबर की नाही, हे सुद्धा आपल्याला माहित असलं पाहिजे. तर ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार जो आहे तर संत साहित्यावरती बघा काय सांगितलंय, उत्कृष्ट साहित्य, संत साहित्यावर उत्कृष्ट साहित्य लिहिणाऱ्या किंवा संतांना अभिप्रेत असलेल्या मानवतावादी कार्य करणाऱ्या महनीय व्यक्तीला महाराष्ट्र शासनाच्या वतीने, कोण देतं? महाराष्ट्र सरकार देतं, वतीने प्रतिवर्षी ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केलं जातं. ठीक आहे, हे तुम्हाला माहिती आहे, आपण हे सगळे महाराष्ट्र सरकारचे, महाराष्ट्र शासनाचे पुरस्कार आहेत. तर त्यामध्ये हा देखील संत ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार एक महत्त्वाचा पुरस्कार आहे आणि यावरती बऱ्याच वेळा प्रश्न एक्झाममध्ये विचारले गेलेले आहेत. तर या पुरस्काराचं आपण स्वरूप बघूयात. या पुरस्काराचं स्वरूप आहे 10 लाख रुपये. किती स्वरूप आहे या पुरस्काराचं? 10 लाख रुपये, रोख मानपत्र तसेच मानचिन्ह देऊन त्या ठिकाणी संबंधित विजेत्या व्यक्तीला, ज्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे त्यांना त्या ठिकाणी सन्मानित केलं जातं. आणि त्याचबरोबर या पुरस्काराची जी सुरुवात आहे ही 2008 मध्ये झाली. प्रश्न विचारला जाईल, संत ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार 2008 मध्ये कोणाला सन्मानित केलं, तर त्याचं अचूक उत्तर तुम्हाला या ठिकाणी सांगता येईल. काय? 2008 मध्ये रा ची ढेरे यांना. काय सांगितलंय मी? रा ची ढेरे यांना त्या ठिकाणी सन्मानित करण्यात आलेला आहे. पहिल्या क्रमांकाचा पुरस्कार आहे संत ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार. ठीक आहे, तर या ठिकाणी पहिला पुरस्कार झाला. त्यानंतर दुसरा पुरस्कार 2009चा त्या ठिकाणी डॉक्टर दादा मनमाडकर यांना मिळालेला आहे. त्यानंतर आता सुरुवातीचे 1-2 झाल्यानंतर आपण नंतरचे शेवटचे अलीकडच्या काळातले जे 2-4 वर्षाचे पुरस्कार आहेत ते त्या ठिकाणी आपण अभ्यासतो, कारण कंबाईनमध्ये हेच अपेक्षित आहे. मागच्या 2-4 वर्षाचे प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी विचारले जातात. ठीक आहे, तर त्यानंतर आपण डायरेक्ट 16व्या क्रमांकाचा पुरस्कार बघू. हा 2022 मध्ये दिला, तो बाभुळगावकर शास्त्री महंत यांना देण्यात आलेला आहे. ठीक आहे, मग संत साहित्यावरती आधारित असणारा हा प्रश्न आहे आणि तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलंय नाही का, संत साहित्यावरती उत्कृष्ट साहित्य लिहिणाऱ्या व्यक्तींना अभिप्रेत असणारे पुरस्कार आहेत, त्यांनाच हा पुरस्कार देऊन सन्मानित केलं जातं. 17व्या क्रमांकाचा जो पुरस्कार आहे जो 2023 मध्ये दिला गेला आहे तो नारायण महाराज जाधव यांना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेलं आहे. ही सुद्धा अपडेट आपल्याला या अनुषंगाने इथे लक्षामध्ये असली पाहिजे. आणि त्यानंतर 18व्या क्रमांकाचा पुरस्कार आहे, आता लेटेस्ट ज्यांना त्या ठिकाणी हा पुरस्कार देऊन सन्मानित केलेला आहे त्यांचं नाव आहे संजय महाराज पाचपोर. ठीक आहे, संत ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार हा अतिशय महत्त्वाचा समजला जाणारा पुरस्कार आहे आणि हा त्या ठिकाणी संजय महाराज पाचपोर यांना दिलेला आहे. ही सुद्धा अपडेट तुमच्या लक्षामध्ये असली पाहिजे. कोणताही प्रश्न विचारला जाईल तुम्हाला संजय महाराज पाचपोर, ठीक आहे, कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहेत तर तुम्हाला सांगता येईल त्या ठिकाणी संत साहित्यावरती किंवा संत साहित्याशी संबंधित, संत साहित्याशी संबंधित असणारी व्यक्ती आहे. 2024 मध्ये यांना 18व्या क्रमांकाच्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर या संदर्भातला कुठलाही प्रश्न तुम्हाला जर आला तर त्याचं अचूक उत्तर तुम्हाला त्या ठिकाणी देता आलं पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण आजच्या लेक्चरला 4 टॉपिक या ठिकाणी अभ्यासलेले आहेत.
चार प्रश्न घेतलेले आहेत, चार प्रश्नांचं आपण त्या ठिकाणी विश्लेषण केलेलं आहे. ठीक आहे, आता पाचव्या क्रमांकाचा एक पुरस्कार आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण हा शेवटचा टॉपिक अभ्यासणार आहोत. जर तुमच्या काही समस्या असतील, अडचणी असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही निश्चितपणे टाकू शकता किंवा तुम्हाला अजून कुठले टॉपिक अभिप्रेत आहेत त्यानुसार आपण नंतरच्या लेक्चर्समध्ये त्यानुसार ते टॉपिक घेऊन तुमच्या समस्याचं निराकरण करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी बघा, पाचवा पुरस्कार आहे. पाचवा पुरस्कार म्हणण्यापेक्षा पाचवा प्रश्न आहे ज्याचं आपण या ठिकाणी विश्लेषण करतोय आजच्या टॉपिकमध्ये. या ठिकाणी बघा, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2025 ने कोणाला सन्मानित करण्यात आला अशा स्वरूपाचा हा प्रश्न होता. तर यामध्ये ऑप्शन दिले तुम्हाला बघा, इथं नितीन गडकरी आहे, नरेंद्र मोदी आहे, सुधा मूर्ती आहेत, अमित शाह आहेत. 20 सेकंदाचा कालावधी तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. 20 सेकंदामध्ये तुम्हाला याचं अचूक उत्तर द्यायचं आहे. सांगा मला काय उत्तर याचं या प्रश्नाचं. काय विचारलंय तुम्हाला इथे? 2025चा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार कोणाला देण्यात आला, कोणाला सन्मानित करण्यात आलं? तर याचं अचूक उत्तर आहे मित्रांनो नितीन गडकरी. नितीन गडकरी यांना 2025च्या, ठीक आहे, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर आजच्या शेड्यूलमध्ये हा शेवटचा टॉपिक असणार आहे, आपला शेवटचा प्रश्न असणार आहे, याचं आपण त्या ठिकाणी विश्लेषण करतोय. बघूयात आपण काय सांगितले अपडेट या संदर्भामध्ये. बघा, आता लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार आहे हा. कसला पुरस्कार आहे? राष्ट्रीय आहे. तर पुणे येथील बघा, पुणे येथील लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्ट द्वारा लोकमान्य टिळक पुरस्कार जाहीर केले जातात. आता हे पुरस्कार कोण देतं असे स्वरूपाचा जर प्रश्न आला तुम्हाला तर त्या ठिकाणी सांगायला लागेल तुम्हाला लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्ट तर्फे हे पुरस्कार काय केले जातात, जाहीर केले जातात. कोणा तर कुठून दिले जातात? तर पुणे येथून दिले जातात. ठीक आहे, आता लोकमान्य टिळकांची जी पुण्यतिथी असते कधी? 1 ऑगस्टला. या पुण्यतिथी निमित्त या पुरस्काराचं काय केलं जातं? वितरण केलं जातं. प्रश्न विचारला जाईल की लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार कधी वितरित केले जातात? तर ते बरोबर 1 ऑगस्टला वितरित केले जातात. त्या दिवशी लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी असते. ठीक आहे, जहाल विचारसरणीचे लोकमान्य टिळक, तर यांचे या संदर्भातला जर प्रश्न विचारला तर तुम्हाला त्याचं उत्तर देता आलं पाहिजे. आता पुरस्काराचं स्वरूप किती आहे? मग या पुरस्काराचं स्वरूप विचारलं जाईल तुम्हाला, तर या पुरस्काराचं स्वरूप आहे 1 लाख रुपये. किती? 1 लाख रुपये देऊन संबंधित विजेत्या व्यक्तीला या पुरस्काराने सन्मानित केलं जातं. सुवर्ण पदक आणि सन्मानपत्र देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जातो. आता या लोकमान्य टिळक पुरस्कार जो आहे इथे एक ट्रस्ट आहे. या ट्रस्ट, हे जे ट्रस्ट आता तुम्हाला मी सांगितलंय, तर त्या ठिकाणी ट्रस्टचे जे अध्यक्ष आहेत आता डॉक्टर कोण आहेत? दीपक टिळक या ट्रस्टचे अध्यक्ष असणार आहेत. ठीक आहे, किंवा आहेत ते. आता या ठिकाणी हे पुरस्कार कोणाला दिले जातात अशा स्वरूपाचा जर प्रश्न तुम्हाला आला तर ते तुम्हाला माहित असलं पाहिजे कोणाला दिले. ठीक आहे, आता आपण लेटेस्ट प्रश्न बघितला कारण याचंच विश्लेषण केलेलं आहे आपण 2025. ठीक आहे, नितीन गडकरी यांना लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आला. कोणत्या वर्षीचा दिला? 25चा दिला. कशासाठी दिला त्यांना? राजकारणामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणारे, बरोबर की नाही? तर या ठिकाणी 24चा जो पुरस्कार आहे 2024चा, तो सुधा मूर्ती यांना देण्यात आलेला आहे. कोणाला दिला? सुधा मूर्ती. आता सुधा मूर्ती यांचं सामाजिक क्षेत्रामध्ये योगदान आहे. 23चा पुरस्कार नरेंद्र मोदी यांना दिलेला आहे. सगळ्यांना माहिती आहे नरेंद्र मोदी हे भारताचे पंतप्रधान आहेत. ठीक आहे, तर या पद्धतीने जर तुम्हाला या टॉपिकवरती एखादा प्रश्न विचारला तर त्याचं अचूक उत्तर तुम्हाला त्या ठिकाणी देता आलं पाहिजे. तर थांबायचं का? किती मिनिटं झालं? बस का? ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, मी सांगितल्याप्रमाणे आपण 5 प्रश्न आजच्या लेक्चरमध्ये घेतलेले आहेत आणि या 5 प्रश्नांचं आपण त्या ठिकाणी विश्लेषण करायचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला काही या संदर्भात अडचण असेल किंवा अजून काही वेगळे टॉपिक या ठिकाणी पूर्ण करावेत अशी जर अपेक्षा असेल तर निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये सजेशन द्या, त्यानुसार आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये त्या टॉपिक संदर्भामध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर आपण या ठिकाणी आजच्या सेशनमध्ये थांबणार आहोत. जर तुम्हाला हे लेक्चर जर आवडलं, हा व्हिडिओ जर आवडला तर निश्चितपणे त्या ठिकाणी शेअर करा, सबस्क्राईब करा. तर असेच व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.